नमस्कार शेतकरी बांधवांनो, बारा हजार रुपयांसाठी पात्र शेतकरी यादी नवीन अपडेट झाली आहे. या यादीमध्ये जर नाव आपलं असेल तरच आपल्याला बारा हजार रुपये मिळणार आहेत. ही यादी कशा पद्धतीने पाहता येणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये सर्वप्रथम गुगल ओपन करा आणि गुगलमध्ये सर्च करा PM Kisan या नावाने. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल PM Kisan सन्मान निधी योजनेची. या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. पहिली वेबसाईट ध्यानात ठेवा, तुम्हाला सर्च काय करायचं आहे, PM Kisan या नावाने सर्च करा आणि पहिली वेबसाईट दिसेल यावरतीच क्लिक करा, बाकी कोणत्याही ठिकाणी क्लिक करायचं नाही. आता तुम्ही या पेजवरती आलेला आहात PM Kisan सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती. आता या ठिकाणी एक यादी अपडेट करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर वार्षिक आपल्याला या ठिकाणी बारा हजार रुपये मिळणार आहेत. आता बारा हजार रुपये नेमके कोणते मिळणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम बेनिफिशरी लिस्ट जी आहे याला इथं क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये जे लाभार्थी अपडेट झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना PM Kisan सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये नवीन लाभार्थी सुद्धा यामध्ये अपडेट झालेले आहेत. सर्वप्रथम राज्य निवडा, जिल्हा निवडा, सब डिस्ट्रिक्ट, तालुका निवडा, त्यानंतर ब्लॉकमध्ये परत तालुका निवडा, त्यानंतर ज्या ग्रामपंचायतमध्ये तुमची शेती आहे त्याला इथं सिलेक्ट करायचं आहे आणि गेट रिपोर्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
आता आपण सर्व माहिती भरून घेतलेली आहे आणि गेट रिपोर्ट या बटनावरती क्लिक करणार आहात. क्लिक केल्यानंतर बघा यामध्ये बेनिफिशरी लिस्ट जी आहे नवीन अपडेट शेतकरी यामध्ये सुद्धा भरपूर झालेली आहेत. जे शेतकरी नवीन ऑनलाईन नोंदणी केलेली आहेत असे शेतकरी सुद्धा यामध्ये आलेले आहेत. पहिल्या यादीमध्ये नसेल तर दुसरे दुसऱ्या नंबरला सिलेक्ट करा, तिसऱ्या नंबरला सिलेक्ट करा. यामध्ये भरपूर असे पेज दिलेले आहेत. त्या पेजमध्ये जाऊन आपलं नाव जर असेल तर इथं निश्चित राहायचं आहे. PM Kisan सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये या शेतकऱ्यांना दिले जात आहेत. धन्यवाद.